महाशिवरात्रीनिमित्त आज ठाणे शहरातील प्राचीन अशा ऐतिहासिक कौपिनेश्वर मंदिरामध्ये देखील भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्याचं चित्र बघायला मिळालं. या ठिकाणी आज सकाळपासूनच आपल्या लाडक्या शंभू महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. आज महाशिवरात्रीनिमित्त मंदिर परिसर सजवण्यात आला होता. कौपिनेश्वर मंदिर परिसरामध्ये भक्तीचा महासागर आज या ठिकाणी जमा झाला होता. भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी पोलिसांकडून चोख व्यवस्था देखील ठेवण्यात आली होती. महाशिवरात्रीनिमित्त आज माजी खासदार आणि शिवसेना नेते राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, सौ निलिमा डावखरे, माजी नगरसेवक श्री संजय तरे, विशाल तरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आज या ठिकाणी येऊन महादेवाचं दर्शन घेतलं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.